2 3 1 2 3. आज आपल्या इथं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण इथं बसलो. तर सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिन आपण महिला शिक्षण दिन आणि बालिका दिन असाही साजरा करतो. तर आज आपल्या सावित्रीच्या लेकी भरपूर स्टेजवर बसलेल्या आहेत बघा. सावित्रीच्या रूपानं त्या इथं अवतरलेल्या आहेत आणि त्या जसा सावित्रीबाईनं ज्ञानाचा वसा सगळीकडे पसरवला, तसा या आपल्या सावित्रीच्या लेकी पण ज्ञानाचा वसा सगळीकडे पसरवणार आहेत. तर मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्यावरील एक कविता म्हणून दाखवणार आहे. कविता सगळ्यांना आवडते? तर ही कविता प्राथमिक शिक्षिका सौ संगीता बाजीराव ठुबे, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांनी रचित केलेली आहे. फक्त मी तिचे गायन करून दाखवणार आहे. उघडूनी ज्ञानाची कवाडे, शिक्षणाचा श्री गणेशा केला, स्मरू त्या क्रांती ज्योतीला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला. सोसल्या अनंत अवहेलना, परी न सोडिला विचार, मोडून साऱ्या परंपरा, ध्येयपूर्ती हाच निर्धार. स्मरू त्या क्रांती ज्योतीला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला. लाविले ज्योतीने ज्ञान ज्योत, करुणी दूर हा अंधकार, तिमिरातून तेजोमय जाहला उषःकाल. स्मरू त्या क्रांती ज्योतीला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला. स्त्रियांचा तू अभिमान, वाढविला तयांचा सन्मान, पचवनी नाना अपमान, साऊ सोबत ज्योतिबा महान. स्मरू त्या क्रांती ज्योतीला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला. लावू ज्योती समज्ञान दीप, स्मरू अंतरंगी इतिहास, जपू तवया पाऊल खुणा, हाच आमुचा राहील स्मरू त्या क्रांती ज्योतीला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला. उघडून ज्ञानाची कवाडे, शिक्षणाचा श्री गणेशा केला. स्मरू त्या क्रांती ज्योतीला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला, जिने शिक्षणाचा मार्ग दाखविला. धन्यवाद.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. स्टॉप.
ज्या सावित्रीबाईंनी आपल्याला शिक्षणाचा मार्ग दाखवला त्यांची आज आपल्याला आठवण करायची असं ह्या कवितेतून सांगितलेलं आहे.